मित्रांनो, बुद्धिबळ क्षेत्रात सध्या सगळीकडे भारताचंच वर्चस्व आहे. गुकेश, प्रज्ञानंद, दिव्या देशमुख, वैशाली, कोनेरू हम्पी, अर्जुन एरिगाईसी असे खेळात अगदी सकस असलेले अनेक खेळाडू सध्या आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव गाजवत आहेत आणि चाहत्यांकडून त्यांचं नेहमीच भरभरून कौतुक होतच असतं. पण तुम्ही कधी विचार केलायत का की हे खेळाडूच इतके टॅलेंटेड आहेत तर त्यांना ट्रेन करणारे कोचेस तर किती टॅलेंटेड असतील? खेळ कुठलाही असो, प्रशिक्षक हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो. अशाच चेसमधल्या प्रशिक्षकांसाठी एक आनंदाचं आणि महत्त्वाचं अपडेट आलं आहे. हॅलो, मी मानसी आणि बुद्धिबळ जगतातलं हे इंटरेस्टिंग अपडेट खास तुमच्यासाठी. भारतीय बुद्धिबळ क्षेत्रात प्रशिक्षकांची भूमिका ही फार महत्त्वाची आहे, कारण खेळाडूंच्या कौशल्याला योग्य दिशा देणं, त्यांची मानसिक तयारी आणि स्पर्धेसाठी स्ट्रॅटेजीज ठरवणं हे सगळं कोचेसच करत असतात. लहान वयातच देशातल्या अनेक मुला-मुलींमध्ये बुद्धिबळाची गोडी निर्माण करून त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्यासाठी प्रशिक्षकांचा वाटा फार महत्त्वाचा असतो. त्यामुळे भारतीय बुद्धिबळाचा पाया मजबूत करण्यामध्ये प्रशिक्षक हेच खरे हिरो आहेत. आणि याच हिरोजसाठी ऑल इंग्लंड चेस फेडरेशन म्हणजेच AICF specially भारतातल्या चेस कोचेससाठी बनवलेलं ट्रेनर सेमिनार घेणार आहे. 2025च्या एका कॅलेंडरमध्ये वर्षात हे तब्बल 10 फिडे सेमिनार्स होणार आहेत. इतकंच नाही तर 11वा सेमिनार सुद्धा जानेवारी 2026 मध्ये रांची येथे ऑलरेडी प्लॅन झालेला आहे. हे सेमिनार्स देशभरात होणार असून त्याची सुरुवात ऑगस्ट महिन्यात विजयवाडा इथून होणार आहे आणि नंतर पुढे अनेक वेगवेगळ्या शहरांमध्ये हे ट्रेनिंग सेमिनार्स पार पडतील. हे सेमिनार्स म्हणजे भारतीय बुद्धिबळ प्रशिक्षकांना जास्तीत जास्त प्रशिक्षित आणि सक्षम बनवण्याचा AICFचा एक मोठा प्रयत्न आहे. या अनाउन्समेंट नंतर फिडे ट्रेनर कमिशनचे प्रमुख सामी खादेर म्हणाले, एका आंतरराष्ट्रीय फेडरेशनकडून एका वर्षात 10 फिडे ट्रेनर सेमिनार्स घेणं ही खरं तर एक ऐतिहासिक गोष्ट आहे आणि यामुळे AICF आणि फिडे ट्रेनर्स कमिशन अर्थातच TRG यांच्यातला विश्वास आणि सहकार्याचं प्रतीक क्लिअरली समोर येते. त्यासोबतच AICFचे ऑपरेशन्स प्रमुख AK Verma यांनी सांगितलं आहे की बुद्धिबळ प्रशिक्षकांना दर्जेदार ट्रेनिंग देण्यासाठी आणि ते आपल्या विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन देऊ शकतील यासाठीच ही संपूर्ण योजना आखलेली आहे. याआधी AICF कडून दर वर्षाला 5 सेमिनार्स व्हायचे, पण आता ही संख्या 10 पर्यंत गेली आहे आणि खरोखरच ही एक मोठी स्टेप आहे. यावर्षी या उपक्रमामध्ये भारतातले काही टॉप बुद्धिबळ प्रशिक्षक सहभागी होणार आहेत. द्रोणाचार्य पुरस्कार विजेते RB Ramesh, भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक श्रीनाथ, भारतीय महिला संघाचे कोच अभिजित कुंटे, ग्रँड मास्टर प्रवीण ठिपसे आणि तेजस बकरे असे एकापेक्षा एक कोचेस यात मार्गदर्शक म्हणून उपस्थित असणार आहेत.
शाळांनीही आता या प्रमाणित आणि प्रशिक्षित कोचेसकडे लक्ष द्यायला हवं, असं आवाहन AICF कडून करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भारतात बुद्धिबळाचा पाया आणखी भक्कम करण्यासाठीचा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. सो आता प्रशिक्षक सुद्धा आणखी प्रशिक्षित होणार आणि त्यातून तयार होणार आहेत आपल्या पुढच्या पिढीतले ग्रँड मास्टर्स. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला.